नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पण आलू पराठा आवडतो ना? पण करण्यासाठी कंटाळा येतो, हो की नाही? कारण खूप जणांना आलू पराठा करता येत नाही, म्हणजेच जे आलूची स्टफिंग आहे ते बाहेर येते किंवा आलू पराठा तुटून जातो, असे काही प्रकार आपल्यासोबत घडते. म्हणून आपल्याला आलू पराठा तर खूप जास्त आवडते, पण तरीसुद्धा करण्यासाठी आपण नकार देत असतो. तर हे सर्व घडू नये आणि तुम्ही पराठ्यांचा आनंद घेऊ शकाल याकरिता आज आपण असा पराठा करणार आहोत की हे सर्व प्रश्न मिटणार आहे आणि कोणाला पण पराठा करता येतील. तर पराठे करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच काठाने बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येतील. तर आलू पराठा करण्यासाठी इथे मी आलू परफेक्ट असे उकडून घेतले आहे, बॉईल करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता मी एक आलू तोडूनसुद्धा दाखवला आहे कशा पद्धतीचा हे आलू बॉईल झालेला आहे. व्यवस्थित आलू आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे, हे पहिली स्टेप आहे. तर आता ना आपल्याला आलू खिसून घ्यायचे आहे खिसणीने. त्यासाठी इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्यावरती हे खिसणी ठेवणार आहे अशा प्रकारे, आणि या खिसणीवरती आलू मी छान खिसून घेणार आहे. आलू खिसल्याने काय होणार, त्यामध्ये गुठळ्या असणार नाही आणि जे आपले पराठे आहेत ते परफेक्ट असे तयार होतील. त्यामुळे खिसूनच घ्यायचे आहे आलू, म्हणून म्हटले होते की आलू परफेक्ट असे उकळून घ्यायला हवे. तर अशा प्रकारे मी खिसून घेते. हवं तर ना तुम्ही आलू मॅशसुद्धा करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी खिसून घेते सगळे, म्हणजे जेवढे आपण आलू उकडून घेतले तेवढेसुद्धा मी खिसून घेते या खिसणीवरती. तर सर्व आलू मी इथे खिसणीने खिसून घेतले आहे. आता एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये 12 मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा टाकून ना मिक्सरवरती वाटण तयार करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकू शकता. अशा प्रकारचं इथे वाटण तयार करून घेतलं आहे. जे आलू आपण खिसणीने खिसून घेतले होते ते एका बाउलमध्ये ॲड करून घेतले आहे. त्यामध्ये ना छान बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर आणि जे आपण आत्ता वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये टाकून घेऊया पावडर मसाले. तर पावडर मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे अर्धा चम्मच हळद, कलर अप्रतिम येते. नंतर यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ, धनिया पावडर टाकून घ्यायची आहे आपल्याला 1 चम्मच, तीळसुद्धा टाकायची आहे पांढरी, तुमच्याकडे काळी असेल जे असेल ते टाका. तर 2 चमच इथे मी टाकली, तीळने अप्रतिम चव येते छान. तर आता यामध्ये टाकून घेऊया आपण गहू पीठ. तर त्याआधी ना आपण हे सगळं एकत्र करून घेऊया, म्हणजे मसाले सगळे व्यवस्थित लागतील. तर हे एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये गहू पीठ टाकायचं आहे.
तर गहू पीठ ना थोडं थोडं करत टाकायचं, म्हणजे हे जे डो आहे ते व्यवस्थित तयार होतील. थोडं थोडं करून पीठ टाकलं ना तर आपल्याला एक पीठ टाकण्याचा अंदाज येतो, म्हणजे किती टाकायचं ना, पीठ जास्त होणार ना कमी होणार. जास्त जर पीठ झालं तर पराठे आपल्याला फिके लागतो आणि जर पीठ कमी झालं तर पराठे तव्यावरती चिटकण्याची शक्यता असतो. म्हणून व्यवस्थित असं पीठ टाकायचं आहे. म्हणून म्हटले की थोडं थोडं करत टाकलं तर आपल्याला एक अंदाज येतो. तर अशाच प्रकारे मी हे मळून घेते. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. तर आपण 1 कप गहू पीठ घेतलं होतं, त्यामधलं मला अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पीठ लागलं आहे. तुम्हाला कमी किंवा जास्त लागू शकतं. तुम्ही जास्त कराल तर जास्त लागेल, कमी कराल तर कमी लागू शकतं. म्हणून तुमच्या अंदाजनुसार तुम्ही इथे गहू पीठ टाकायचं आहे. थोडं तेल लावून घ्यायचं आहे, थोडंसं टाकलं आहे मी, जास्त नाही, अर्धा चम्मच. तुम्हाला जेवढा आकाराचा पराठा करायचा असेल तेवढा आकाराचा इथे आता आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे ना मी अशा प्रकारचा गोळा तयार करून घेतला आहे. नंतर एक कोरपाट घेऊन त्यावरती पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती हे गोळा ठेवून हाताने थोड्या वेळांसाठी थापून घ्यायचं आहे. नंतर या गोळ्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जे पराठा आहे ते टम असा फुलतील आणि छान मऊसूत लुसलुशीत असा तयार होतील. तर अशा प्रकारे तेल लावून घेऊया, दुमडून घेऊया, म्हणजे पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे असं पॅक करून घ्यायचं आहे त्या पराठ्याला तेल लावल्यानंतर. तर पराठा लाटून घ्यायचा आहे अशा प्रकारे, त्यावरती पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बेलण्याला ते पराठा चिटकणार नाही आणि छानसा पराठा लाटून घ्यायचा आहे. पातळ नको व्हायला आणि जास्त जाडसुद्धा नको व्हायला. तर इथे तुम्ही बघू शकता ना पातळ आहे ना जाड आहे, परफेक्ट असा पराठा रेडी आहे. गोल करा, त्रिकोणी आकाराचा करा, ज्या आकाराचा तुम्हाला हवा असेल ना त्या आकाराचा तुम्ही इथे पराठा करून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे मी दुसरेसुद्धा पराठे करून घेते. तवा गरम झालेला आहे, तव्यावरती तेल लावून घेऊ. नंतर यावरती पराठा टाकून घ्यायचा आहे. पराठ्यावरती सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही इथे तूप किंवा बटरसुद्धा लावून घेऊ शकता. तर या साईडला पराठा शेकून झालेला आहे. छान पराठ्यावरती बबल झाल्यानंतर पराठा पलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा शेकून घ्यायचा आहे. तर यावरती सुद्धा तेल लावून घेऊया या प्रकारे. नंतर तुम्ही बघू शकता काय सुंदर पराठा दिसत आहे. दुसऱ्या साईडला पराठा पलटवून घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता छानसा पराठा इथे फुलण्यासाठी सुरुवात झालेली आहे. छान फुलते हे पराठे आणि मऊ लुसलुशीत असे तयार होते. पराठा इथे झालेला आहे. पराठा काढून घेऊया आणि अशाच प्रकारे मी दुसरे सुद्धा पराठे करून घेते.
आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पराठे मस्त फुलत आहे. तर इथे गरमागरम असे आलूचे पराठे रेडी आहे. मी लोणच्यासोबत सर्व केले आहे. तुम्ही सॉससोबत किंवा टमॅटोच्या चटणीसोबत सर्व करू शकता किंवा असेच खा, अप्रतिम लागते चवीला. आणि जरासुद्धा तुम्हाला अंदाजसुद्धा पडणार नाही की हे स्टफिंग भरलेले नाही आहे, कारण अप्रतिम होऊन तयार होते. तर तुम्हाला इथे मी एक खोलूनसुद्धा दाखवते, काय मस्त असा टम लुसलुशीत पराठे इथे झालेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. तर होती ना करण्याची सोपी पद्धत. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, कारण कमीत कमी वेळामध्ये तयार होते आणि त्राससुद्धा कमी आहे करण्याचा. तर नक्की ट्राय करा, कसे वाटले नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.